अहो, मी काय म्हणते?
आईला इतका मंजूळ आवाज आमच्या घरातून कसला? नक्कीच बाजूच्या घरातून येत असणार. कोण आहे?
अहो, कान फुटलेत ना तुमचे?
त्याचं काय झालं शांता, हल्ली मला कमी ऐकायला येतं.
केव्हापासून?
आपलं लग्न झाल्यापासून.
काय
काय नाही काय नाही.
ते काय नाही, ती मिसेस भुवड बघा.
काय भारी दिसते ना.
काय
काय नाही काय नाही. काय झालं तिला?
ती बघा कशी सोन्याने मढली आहे. आमच्या घरात साधा फुटका मणी सुद्धा नाही.
तिच्या अंगात मर्यादा आली वाटतं. शांता, उगी उगी रडू नका. हे घे रुमाल.
ओ लेडीज रुमाल.
तुझाच आहे तो ग.
ते काय नाही, प्रत्येक महिन्याला तुमचे असेच असते. मला ना चपला घ्यायच्या.
घेऊ की तुला चपला?
काय
आपलं ते चपला हार करू कधीतरी.
ते काय नाही, प्रत्येक महिन्याला तुमचे असेच असते. मला की नाही चपला घ्यायच्या आता.
करू कधीतरी.
ते काय नाही, मी एवढे 16 सोमवार करते, उपास तापास करते, व्रत काय करते, तरी गरिबी आपल्या पाठीला पुजलीच आहे का? मी सोमवार करते, मंगळवार करते, सोमवार करते, गुरुवार करते
आणि शनिवारी मात्र ताटावर तुटून पडते.
गप्प बसा. मी काय म्हणते, मला की नाही एक संशय येतोय, त्या मिसेस भुवडणीने आपल्यावर करणी तर नाही ना केली?
आता हे काय नवीन आणि कशावरून?
कशावरून काय कशावरून, त्यांचं आपल्यापेक्षा किती व्यवस्थित चाललंय. ते काय नाही, मी कालच बाजूच्या गावच्या भक्ताकडे गेली होती. त्यांनी की नाही मला एक मंत्रलेला लिंबू दिले आणि सांगितले त्या भुवडच्या घरात टाक, मग त्या भुवडणीचे वाटोळ होईल आणि आपल्या घरात सुखाचं पाणी भरेल.
मग काय होईल? एका लिंबात इतकी पावर?
मग आहेच आमचे महाराज एक पॉवरफुल.
मग तुमच्या महाराजांना भेटायलाच पाहिजे.
काही गरज नाही, त्या अडाणी माणसांना भेटत नाही.
बघा कोण कोणाला म्हणतंय.
काय
काय नाही काय नाही, जाऊ दे, ते आपलं असंच.
हे घ्या, हे घ्या लिंबू आणि त्या बुवाच्या घरात टाका.
अगं
अहो फेका हो,
पण शांता, मला एक प्रश्न पडलाय. हा लिंबू ओव्हर फेकू की अंडर?
अहो फेका हो.
हा फेकतो. हा. अरे वा, त्या बुवडचा टक्कल काय चमकतंय. आता मारतोच.
महाराजांनी हळूच फेकायला सांगितलंय.
फेकतो हा, फक्त तुझ्या समाधानासाठी.
आ? काय झालं शांत? उंदीर. शांत, तू उंदीरला घाबरते? हो. देवा परमेश्वरा, मला उंदीर का नाही केलं?
अहो, काय म्हणताय?
काय नाही, काय नाही, ते जाऊ दे. चला त्या महाराजांच्या दरबारात जाऊन बघूया.
बाई, तुम्ही या पुढे. तुम्ही नाशिकवरून आलात ना? बाबांपुढे बसा. तेव्हा माझा नवरा मला दारू पिऊन रोज मारतोय बघा. घरात पगार देत नाही, लेकरा बाळांवर लक्ष नाही, म्हणून मी आले आज तुमच्या दरबारात. माझं काम हे झालंच पाहिजे बघा. काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही. तुझा नवरा ठिकाणावर येईल. थांब, तुला अंगारा देतो. अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, सलमान खान, काढून टाका घरातली सगळी घाण. घरात नांदेल सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. हम्म, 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 हम्म. जय संतर मंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा. वेळ आता घालवू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, डावीकडे कर मूक आणि अंगारा फूक. अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव.
आलया देव पुढं 11 रुपये ठेव, अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव, अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव.
अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव. अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव. हो.
हो.
महाराज की, बामटे महाराज की, बामटे महाराज की, बामटे महाराज.
अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव. अंगात आलया देव, अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव.
पुढं 11 रुपये ठेव, अंगात आलया देव पुढं 11 रुपये ठेव.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना, ये बाबांपुढं बस. बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही, नुसती क्रिकेटची स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना. बाकी तुमच्या अंगारांनी आता सर्व व्यवस्थित आहे. आह, घाबरू नकोस, आणि मी तुझ्यासोबत असताना काळजी कशाला करतोस? ए पुढे बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता मी तुला ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, सचिन तेंडुलकर, अजय जडेजा आणि बना या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर देवीची सावळी.
कांबळी.
मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका. टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा, हा ताईत घे आणि मी काय म्हणतोय ते लक्षात घे. जय कलिंदर बलिंदर दिलिंदर, घेतील तुला अंदर. बोल विस्की आत्ता आणतोस की नंतर?
तू बोलू नको काही, मी गावठी पित नाही. हा घे ताईत आणि चल जा घाईघाईत. <laughs> मागं पुढं पाहू नको, वेळ काही घालू नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, तुला चोपतील. निघ आता. अंगात आलं या देव पुढं 11 रुपये ठेव. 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 अंगात आलं या देव पुढं 11 रुपये ठेव.
चला सर्वांनी बोला भामटे महाराज की, भामटे महाराज की, भामटे महाराज की. चला तर आता एकेकाने आपापल्या समस्या सांगा.
बाबा, मला माझ्या कामात यश नाही मिळत, त्यावर काहीतरी उपाय सांगा.
हे घे तंत्र, बोल माझा मंत्र. आता मुद्राची बारी आहे. माझ्या मुलाला ताप आलाय. भामटे महाराज की. बाबा, माझ्या मुलाला कालपासून ताप आलाय, ह्यावर काय उपाय आहे का? हे घे सुपारी, तुझ्या मुलाचा ताप जाईल दुपारी. भामटे महाराज की. बाबा, माझ्या जीवनात खूप दुःख येत आहे. कोणी आमच्यावर करणी तर नाही ना केली? घे नारळ घरात ठेव, जिकडे कोणाची नजर नाही जात. आणि यासाठी आपल्याला 10,000चा यत्न करावा लागेल.
सर, डोक्यावर पडला का?
अहो गप्प बसावं, चालेल महाराज. तुम्ही 2 दिवसांनी परत या, तोपर्यंत आम्ही यज्ञाची तयारी करतो. भामटे महाराज की.
चला चला, आता बाबांची आरामाची वेळ झालेली आहे.
भामटे महाराज की.
अहो, मात्र सांगितलेली रक्कम आणायची विसरू नका.
त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.